अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर नमस्कार ताईंनो. तर बघा, तुम्ही आता लक्ष्मी व्रताचं उपवास सुरू आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार पडतात तर आपण लक महालक्ष्मी मातेचं व्रत करत असतो. आणि हे फक्त आपण वर्षातनं एकदाच व्रत करतो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये करतो. आणि यावर्षी बघा चार गुरुवार पडतात आणि चौथ्या गुरुवारी पौर्णिमा सॉरी एकादश सफला एकादशी येत आहे. त्यामुळे बऱ्याच ताईंचं कन्फ्युजन आहे की उद्यापन तिसऱ्या गुरुवारी करायचं की एकादशी दिवशी करायचं का पाचव्या गुरुवारी करायचं. तर याविषयी सविस्तर माहिती मी दुसऱ्या व्हिडिओ बनवला आपण, त्यामध्ये मी त्याविषयी माहिती दिलेली आहे. आपल्या ह्या विषयाचा आजचा टॉपिक आहे तो म्हणजे की गुरुवारच्या दिवशी आपल्याला गोमाताला म्हणजेच गाईला एक वस्तू एक खायला घालायची आहे. ती काय आहे आणि का घालायची असते? तर बघा, ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे आपण गाईची आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाई ही गाईच्या पोटामध्ये किंवा गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे असं आपण मानतो. तेहतीस कोटी गाई तेहतीस कोटी देवांचा वास गाईकडं गाईच्या पोटामध्ये असतो. त्याचबरोबर गाई गाईला आपण लक्ष्मी स्वरूप पण मानतो, गाईची पूजाही करतो. त्याचबरोबर गाई ही दत्त महाराजांचं स्वान आहे. म्हणजे दत्त महाराजांचा तुम्ही फोटो कुठे पाहिला असेल, दत्त महाराजांच्या पाठीशी गाय आहे, म्हणजेच गाईमध्ये पृथ्वी समान गाई आहे. त्यामुळे गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे गाईला फक्त आपल्याला काय एकच गोष्ट खायला घालायची, ती कोणती काय ते तर मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण खायला कशी घालायची बघा, तुम्ही लक्ष्मीव्रतेचं पूजा मांडणी केली असेल, तुम्ही उद्यापन करणार आहे त्या गुरुवारी, तुम्ही कोणत्या गुरुवारी उद्यापन करणार आहे त्या गुरुवारी करायचं. उद्यापनच्या वेळेस तुम्ही पूजेला नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही ज्या मुली सुवासनी जेवू घालणारे काय सुवासनी घालणारे त्यांचं सेवा सुवासनी जेव्हा घालणार आहे, ज्यावेळेस पाच मुली वगैरे जेवू घालणार आहे उद थोडक्यात उद्यापनाच्या दिवशी, तर त्या दिवशी तुम्ही नैवेद्य करणार ना, त्यातील एक नैवेद्य गाईला बनवायचा. पण तो नैवेद्य कसा बनवायचा, त्या नैवेद्यामध्ये गूळ ड डाळ असावी, म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य असावा. जर तुम्ही जेवणामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार नसेल तर काय करायचं, तर बघा डाळ थोडीशी शिजवायची, अगदी कच्ची म्हणलं तर शिजवू शकता, थोडीशी चिमूटभर डाळ शिजवायची आणि ती मिक्सरला बारीक करायची. अगदी थोडंसं पाच मिनटं कच्ची शिजवलं तर चालते, फक्त काय आपल्याला नावाला काही डाळ शिजवायची आहे. आणि त्यामध्ये गूळ घालून एका चपातीच्या कणकीमध्ये ती भरून थोडक्यात पुरण टाईप करून ती भरून त्याची पोळी बनवायची. असं तर नैवेद्य करा. जर तुम्ही पुरणपोळ्या करणार नसेल तर तर अशा प्रकारे तुम्ही पुरणपोळीचा हा नैवेद्य बनवायचा. गाईला सर्वात महत्त्वाचं गूळ, डाळ हे खाऊ घालणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे पुरणपोळीचाच नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. जर तुम्ही पुरणपोळी करणार असेल तर उत्तमच आहे. त्याचबरोबर जर पुरणपोळी प्रॉपर करत असाल तर करा, पण गाईला तुम्हाला खाऊ घालायचे आहे. त्या दिवशी जर तुम्ही गाईला जर पुरणपोळी खाऊ घालत असाल तर अतिशय चांगला योग, म्हणजे अगदी वर्षातनं येणारा हा योग असतो. मार्गशीर्ष महिना हा वर्षातनं एकदा येतो आणि ते गुरुवारी एकदाच येतात वर्षातनं, आणि आपण ही पूजा वर्षातनं एकदाच करतो. तर त्या गुरुवारी जर तुम्ही गाईला, जेव्हा आपण गाईला पुरणपोळी खायला घालतो, पुरणपोळीचा नैवेद्य घालू शकतो, छोटासा नैवेद्य घाला किंवा अख्खी प अख्खी पुरणपोळी घाला, त्यावेळेस तो नैवेद्य तेहतीस कोटी देवांपर्यंत पोचतो. गाईच्या पोटामध्ये, गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे असं तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल आणि आपण मानतो पण. तर तेहतीस कोटी देवांना तो नैवेद्य पोचला जातो. साक्षात ब्रह्मा विष्णू महेशांपर्यंत हा नैवेद्य पोचला जातो. त्यामुळे गाईला तुम्ही तुमची पूजा जर सफल व्हावी किंवा तुम्ही पूजे एक वेळ पूजा नाही मांडली तर चालेल, पण गाईला तुम्ही हा नैवेद्य द्या, जेणेकरून तुमच्या संपूर्ण पूजेचं फळ तुम्हाला त्यावेळेस मिळणार आहे, ज्यावेळेस तुम्ही गाईला एक नैवेद्य देणार आहे. तर काहींना प्रश्न असतो की ताई स आम्हाला शहरामध्ये गाई मिळत नाही, तर शहरामध्ये पण गाई असतात बघा, आपल्या मोकाट गाई फिरत असतात, तर त्या गाईंना खाऊ घाला किंवा गाईंचे गोटे पण असतात बघा, तर तिथे पण तुम्ही गाई नेऊन तिथे नैवेद्य नेऊन तुम्ही खाऊ घालू शकता. पण हा नैवेद्य आपल्याला गाईलाच खाऊ घालायचा आहे. किंवा बघा सिटीमध्ये काही ना काही मंदिरांच्या बाहेरसुद्धा गाई बांधलेल्या असतात, विशेष करून गुरुवारच्या दिवशी तरी असतात, शुक्रवारी वगैरे असे जे वार असतात ना त्या दिवशी असतात. तर नक्की तुम्ही त्या दिवशी गाईला नैवेद्य खाऊ घाला. आणि त पूजेबद्दल तुम्ही नैवेद्य दाखवायचा, पण गाईला पण हा पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही नक्की दाखवा आणि तुमची पूजा सफल होणार आणि तुमच्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतील. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजेचं फळ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे गाईला फक्त पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा.